नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Insight Marathi मध्ये. मित्रांनो, सगळ्या देशात आज लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. अशावेळी प्रत्येक पक्षांचे नेते शब्दांची निवड जरा जपूनच करतात, जेणेकरून कुठलाही चुकीचा मेसेज, संदेश मतदारांमध्ये जाऊ नये. पण सॅम पित्रोदांच्या एका वक्तव्यामुळे काँग्रेस पक्षाच्या अडचणींमध्ये भरच पडली. नेमके कोण आहेत सॅम पित्रोदा आणि त्यांनी काय विधान केलं हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. तर मित्रांनो, सॅम पित्रोदा हे इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. आता तुम्ही म्हणाल इंडियन ओव्हरसीज काँग्रेस म्हणजे काय, तर काँग्रेसचे विचार विदेशात राहणाऱ्या भारतीय लोकांमध्ये पोहोचवणे हे ओव्हरसीज काँग्रेसचं काम आहे. तसेच सॅम पित्रोदा हे काँग्रेस पक्षाचे सल्लागार म्हणून ओळखले जातात. तसेच पक्षाच्या थिंक टँकमध्ये त्यांचा समावेश होतो. जाहीरनामा तयार करण्यामध्ये सुद्धा त्यांचा महत्त्वाचा वाटा असतो. त्याचा असं झालं की ANIला मुलाखत देताना सॅम पित्रोदा म्हणाले की अमेरिकेत वारसा कर लावला जातो. जर एखाद्या व्यक्तीकडे 10 करोड डॉलर अथवा काही संपत्ती आहे तर त्या व्यक्तीच्या निधनानंतर त्यातली 45% संपत्ती पुढच्या पिढीला वारसा हक्काने मिळते, तर बाकीच्या 55% संपत्तीवर सरकारचा अधिकार असतो. म्हणजेच व्यक्तीच्या निधनानंतर त्यांनी कमावलेली सगळी संपत्ती त्याच्या वारसदारांना न मिळता त्यातल्या अर्ध्या हिस्स्यावर जनतेचाही हक्क असतो. अमेरिकेतला कायदा हा मला खूपच महत्त्वाचा वाटतो आणि भारतातही हा कायदा लागू व्हावा यासाठी विचार होणे, त्यावर चर्चा होणे गरजेचे आहे. त्यांनी यासाठी अमेरिकेतील संपत्ती वारसा कायद्याचा संदर्भ दिला. आता आपल्याला माहिती आहे, भारतात एखाद्या व्यक्तीच्या निधनानंतर त्याची पूर्ण जी संपत्ती आहे त्याच्या वारसदारांना मिळते. मग काय, देशात या मुद्द्यावरून वादविवाद चालू झाला आणि भाजपने हा मुद्दा चांगलाच हेरला. मग काय, त्या विधानावर narendramodi, amitshah आणि भाजपने टोकाची टीका करायला सुरुवात केली. यावर राजस्थानमधील प्रचारसभेत बोलताना मोदी म्हणाले की तुमच्या वाडवडिलांनी कष्टाने कमवलेल्या संपत्तीवर त्यावर टॅक्स लावायचा दावा सांगण्याचा काँग्रेसचा प्लॅन आहे. यावर चहूबाजूने सगळ्या माध्यमातून काँग्रेसवर टीका व्हायला सुरुवात झाली. त्याही पुढे जाऊन अमित शहांनी तर तुमच्या संपत्तीचा ताबा घेऊन ती अल्पसंख्याकांच्या घशात घालण्याचा काँग्रेसचा प्लॅन आहे अशी प्रखर टीका केली. आता आपण यामध्ये सॅम पित्रोदांनी एक्झॅक्ट केलेलं स्टेटमेंट, त्यांनी केलेलं वक्तव्य आणि मोदींनी त्यावर दिलेली प्रतिक्रिया आपण ऐकून घेऊ.
In America, there is an inheritance tax. So if, let's say, one has $100 million worth of wealth, and when he dies, he can only transfer probably 45% to his children. 55% is grabbed by government. Now, that's an interesting law. It says you, in your generation, made wealth. You are leaving now. You must leave your wealth for public. Not all of it, half of it, which to me sounds fair. In India, you don't have that.
Congress party के खतरनाक इरादे एक के बाद एक खुलकर सामने आ रहे. कांग्रेस का कहना है कि वो inheritancetax लगाएगी. ये आपको मंजूर है? जरा पूरी ताकत से बताइए, उनके कान पे सुनाई दे, ये मंजूर है? देश से चलने देगा? आपको लूटने देगा? आपके बच्चों की संपत्ति लूटने देगा?
या सगळ्यांमध्ये जेव्हा काँग्रेस पक्ष अडचणीत आला तेव्हा सॅम पित्रोदा यांचे विधान हे व्यक्तिगत असून त्याचा काँग्रेस पक्षाशी कुठलाही संबंध नाही अशी सारवासारव ज्येष्ठ काँग्रेस नेते जयराम रमेश यांना करावी लागली. सॅम पित्रोदा हे गांधी घराण्याचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. राजीव गांधी यांच्या काळापासून काँग्रेसमध्ये त्यांनी अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. आता राजकारणात अतिशय चाणाक्ष समजल्या जाणाऱ्या मोदींनी लगेच हा मुद्दा उचलून धरला आणि आधीच फॉर्मात असलेल्या नरेंद्र मोदींना काँग्रेसकडून एक सोपा फुलटॉस मिळाला. अनेक वेळा काँग्रेसच्या नेत्यांनी तेही निवडणुकीच्या काळात मोदींना आणि भाजपला आयते अस्त्र दिल्याचे आपल्याला आठवत असेल. याआधीसुद्धा सॅम पित्रोदांनी पुलवामा हल्ला हा 8-10 जणांनी केला, त्यासाठी संपूर्ण पाकिस्तान दोषी ठरत नाही असे वादग्रस्त विधान केले होते. त्यावेळीसुद्धा काँग्रेस पक्षाला खूप टीकेचे धनी व्हावं लागले होते. मणिशंकर अय्यर, सोनिया गांधी, सॅम पित्रोदा, दिग्विजय सिंग असो किंवा मनीष तिवारी यांसारख्या अनेक नेत्यांनी वेडीवाकडे विधाने करून स्वतःच्याच पक्षाची वाट खडतर केली असल्याचे वेळोवेळी दिसून आले. उदाहरणार्थ सोनिया गांधींनी गुजरात विधानसभा निवडणुकीच्या वेळी मौत का सौदागर केलेले हा विधान शेवटी त्यांच्याच पक्षावर भारी पडलं. आणि त्यानंतर मणिशंकर अय्यर यांनी चहावाला हा कधीच देशाचा पंतप्रधान होऊ शकत नाही असे विधानसुद्धा केले होते. तेच विधान काँग्रेस पक्षाला अडचणीत आणणारे ठरले होते. यामुळे काय विरोधकांना आयती संधी उपलब्ध करून दिल्याचे अनेक उदाहरणं आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याबाबत तुमचं काही मतं असतील तर कमेंट बॉक्समधून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.